अतिक्रमण हा विषय डोक्यात आल्यानंतर आपल्याला सगळ्यांना एक भीती वाटते, राग येतो, हेल्पलेसनेस होतं. पण मला असं वाटतं की त्याच्यामध्ये इन्स्टेड ऑफ ब्लेमिंग हा सब्जेक्ट समजून घेतला आपण. आणखीन मला असं वाटतं मोस्ट ऑफ the reaction आपल्या इग्नोरन्स मुळे असते. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो जगताप साहेब की आम्हाला तुम्ही सांगा की अतिक्रमण हा सब्जेक्ट कसा आहे आणि आम्ही मोहल्ला कमिटीनी तो कसा घेतला पाहिजे. आणि आपण भांडण करायचं नाहीये, पण we want to make sure की आम्ही कोऑपरेट करून कसा सॉल्व्ह करू शकतो.
धन्यवाद. आजच्या प्रथमतः मी प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आजची ही संध्याकाळ ही मॉडेल कॉलनीमधल्या लकाकी लेकच्या जवळ जाईल असं मला कधी वाटलं नव्हतं. आणि खूप वर्षांनी मी लकाकी लेकला आलोय. म्हणजे मी ज्यावेळेस माझ्याकडे गार्डन होतं त्यावेळेस लकाकी तळ्याला भेट देण्याचा वेळ आली होती, पण त्यावेळेस पूर्ण ड्राय झालेलं होतं लेक. आज आता मी पाहतो फार चांगलं आहे की म्हणजे पक्ष्यांचे आवाज चांगले येत आहेत आणि अतिशय चांगलं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. बेसिकली अतिशय विचित्र आणि क्रिटिकल अशा ह्या विषयाकडे आपण ती जबाबदारी माझ्याकडे आपण दिली की त्या विषयावर आपण बोला म्हणून. प्रत्यक्षात अतिक्रमण म्हटलं की आज पाहतो आपण प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. फुटपाथवरचं अतिक्रमण असेल किंवा एखाद्या पूर्ण नेचरवरचं अतिक्रमण असेल, वेगवेगळ्या प्रकारचं अतिक्रमण आहे. फॉर्च्युनेटली माझ्याकडे 5-6 विषयांचा कार्यभार आहे यामध्ये आणि सगळे क्रिटिकल विषय आहेत. त्यातला जर पाहिला आपण तर एक पर्यावरण, त्याच्यानंतर आकाशचिन्ह परवाना की जे आपण फ्लेक्स पाहतो मोठ्या प्रमाणात, होर्डिंग्ज आहेत. त्यानंतर BOT sale हा एक विषय माझ्याकडे आहे, तांत्रिक विषय आहे, सिक्युरिटी आहे, एन्व्हायरमेंट आहे, त्याचप्रमाणे माझ्याकडे अतिक्रमण आहे. अतिक्रमण हा जो विषय आहे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रस्त्यावर जो येऊन विक्री करतोय आणि त्याच्याकडून आपण ते साहित्य विकत घेतो. आपण एखाद्या ठिकाणी जर ते साहित्य विकत घेतलं गेलं नाही आणि 4 दिवस तिथं भाजी सुकली तर तो परत काही तिथं विकायला येणार नाही.
परंतु त्याला आपण प्रोत्साहन देत असतो. मध्ये ओक साहेबांनी एक बालगंधर्वला एक कार्यक्रम झाला आणि त्या बालगंधर्वच्या कार्यक्रमामध्ये त्यांना मी हा प्रश्न विचारला की सर, शहरामध्ये अतिक्रमण वाढतंय, आमची लोक सातत्याने जातात, अतिक्रमण काढतात, परंतु ते सातत्याने येत राहतंय, तर याला काय सोल्युशन काय आहे? म्हणजे मला त्या संबंधितांवर गुन्हा दाखल करायचा आहे, तर मी गुन्हा नाही दाखल करू शकत, मी त्यांचं फक्त जो काही साहित्य आहे तेवढं जप्त करू शकतो मी. आणि मग तो पुन्हा दुसऱ्या दिवशी येतो. काही ठिकाणी माल प्रॅक्टिस झालेली आहे, काही ठिकाणी काही अशी लोक आहेत की मार्केट यार्डमधून माल विकत घेऊन देतात, 100 लोकांना तो माल देतात आणि ती 100 लोक तो माल विकतात आणि पुन्हा संध्याकाळी ते पैसे एकत्र करून त्या माणसाला देतात, त्याच्या बदल्यात त्यांना काही पगार मिळतो. अशी लोक काही आहेत. मग अशा पद्धतीमध्ये जर आपल्याला हे थांबवायचं असेल तर काय केलं गेलं पाहिजे? तर त्यांनी एका शब्दात सांगितलं मला की त्यांच्याकडचा ज्यावेळेस जो काही माल असेल त्यांचा, जे काही विक्री करतायत ते घ्यायचं तुम्ही बंद कराल त्या दिवशी हे पूर्णपणे थांबेल. आणि निश्चितपणे आपल्याला कुठंतरी हे ठरवावं लागेल की रस्त्यावरून घ्यायचं नाही. कुठंतरी एक ठरवावं लागेल की ज्या ठिकाणी महापालिकेने झोन्स निर्माण केलेत, म्हणजे अतिशय एक वाईट गोष्ट आहे की शहरामध्ये महापालिकेने जवळपास 45 मार्केट्स बांधलेले आहेत, त्याची कॅपॅसिटी आहे 6000. 6000 गाळे महापालिकेकडे आहेत आता. आता या गाळ्यांमध्ये व्यवसाय करायची इच्छा नाहीये कुणाची. याचं कारण असं आहे की रस्त्यावरचा माल हा लगेच विकला जातो, गाळ्यांमध्ये येऊन तो माल खरेदी करण्यासाठी लोक येत नाहीत. याचं एक उत्तम उदाहरण जर पाहिलं आपण तर महात्मा फुले मंडई. महात्मा फुले मंडई ही पुण्याच्या पुन्हा हार्ट ऑफ the city आहे. 1600 गाळे आहेत आमदार साहेब तिथं, आणि 1600 गाळ्यांपैकी हार्डली 300 ते 400 लोक व्यवसाय करतात. मध्ये जवळपास मी 400 गाळे जप्त केले. आता ही पूर्वीपासून चालत आलेली मंडई आहे. ही मंडई जुनी, म्हणजे पुण्यातली पहिली मंडई ही महात्मा फुलेंच्या काळातली. त्याला पूर्वी रे मार्केट म्हणायचे, त्यानंतर महात्मा फुले मंडई झाली आणि ती मंडई पुन्हा APMC market म्हणून गुलटेकडीला शिफ्ट झाली, परंतु काही गाळेधारक इथंच राहिले. आज अशी परिस्थिती आतमध्ये कोणी बसायला तयार नाही. सो याला बेसिक जे आहे की हे जे अतिक्रमण वाढत चाललेलं आहे तर याला कुठंतरी आपण पण जबाबदार आहे. महापालिकेचे जवळपास माझ्याकडे आता 20 गोडाऊन आहेत. माझ्या गोडाऊनची आज जर परिस्थिती जाऊन पाहिली आपण तर पूर्ण तुडुंब भरलेले आहेत आणि मी दर महिन्याला ऑक्शन करतो.
आता हा विचार करा आपण की किती मटेरियल आम्ही जप्त करतो आणि किती मटेरियलचं ऑक्शन करतो आम्ही. सो याला कुठंतरी आपण सगळ्यांनी मिळून एकत्रित जर ठरवलं. आता एक पहा, आता गव्हर्नमेंटने 2013 साली म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटने कायदा केला, रिहॅबिलिटेशन ऍक्ट. तो रिहॅबिलिटेशन ऍक्ट कुणाचा आहे की जी गरीब लोक आहेत किंवा की ज्यांना व्यवसाय करायचा आहे, जो रस्त्यावर व्यवसाय करतोय त्याचं पुनर्वसन करायचं. आणि या पुनर्वसनाच्या अंतर्गत जवळपास 2014ला आम्ही सर्वे सुरू केला. 22,000 लोकांनी त्यामध्ये सर्वेक्षणामध्ये भाग घेतला. रस्त्यावर घरातली भांडी आणून सुद्धा लोकांनी पोती टाकून सर्वेक्षण केलं की आम्हाला लायसन्स द्या म्हणून. मग प्रत्यक्ष सर्वे अंती 11,000 लोकांना आम्ही बिलिंग आणि ह्या सगळ्या प्रोसिजर केल्या. आता पुण्यात तो सर्वे या 2-3 महिन्यामध्ये होईल. पुन्हा हीच परिस्थिती येणार आहे. मग रस्त्यावर आपण चालू शकणार आहे की नाही हे कुठेतरी ठरवलं पाहिजे. शहरामध्ये जनरल बॉडीने ठराव केलेला आहे की 45 रस्ते आणि 153 चौक हे नो हॉकर्स, त्या ठिकाणी कुठलाही हॉकर्स नसणार आहे. मग हे इम्प्लिमेंट करण्यासाठी आपल्या सगळ्यांना मिळून एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे. कारण हा विषय फार मोठा आहे. हा विषय नुसता कारवाईचा नाहीये, हा कोणाच्या तरी पोटाशी पण रिलेटेड विषय आहे, हा सामाजिक विषय पण आहे. ह्याला बऱ्याचशा बाजू आहेत आणि ह्या बऱ्याचशा बाजूचा विचार आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. आपण एक ठरवलं पाहिजे की मी मार्केटमध्ये जाऊनच खरेदी करेन, मी रस्त्यावर खरेदी करणार नाही. मी मॉडेल करून विनंती करेल आपल्या सगळ्यांना, आपण एक ठरवू, आपण ज्या ठिकाणी झोन आहेत, जे डिक्लेअर्ड झोन आहेत त्याच ठिकाणी आम्ही वस्तू घेऊ, त्याच्या व्यतिरिक्त कुठेही वस्तू घेणार नाही. हा एक निर्णय आपल्यापासून सुरू करू आपण. बघू त्याचं एक लक्षात घ्या, 4 दिवस एखादा भाजी आणेल, 4 दिवसानंतर त्याच्याकडे पैसे सुद्धा राहणार नाही ती भाजी आणण्यासाठी. सो कुठंतरी आपल्याला हा एक निर्णय घेणं अत्यंत आवश्यक आहे. अतिक्रमण हा विषय एकत्र मिळून सोडवू आपण, जेणेकरून आपल्याला कारवाई नाही करता म्हणजे करावी लागणार नाही आणि याचा आपल्या सगळ्यांना सुकर म्हणजे रस्त्यावरून चालणं सुद्धा सुकर होईल आपल्याला. आज आपण पाहतो आता जंगली महाराज रोडला आम्ही पूर्ण नो हॉकर्स आहे. एखादा दुसरा माणूस कुठेतरी दिसतो आपल्याला, परंतु आपण इझिली रस्त्यावरून आपण वाटचाल करू शकतो, चालू शकतो.
आणि तुम्ही जे सजेशन जे दिलेलं आहे ते आता आपण नेक्स्ट मीटिंगमध्ये आपल्या नक्की आपण हे घेऊ आणि आपण
आज ठराव पास, सगळे कमिटी मेंबर आहेत.
हा म्हणजे हा ठराव पासच करू आता आपण इथे.
ठराव पास झाला की आपण घ्यायचा नाही.
आणखीन आपण ही जी संकल्पना यांनी सांगितली आहे,
सर्व नागरिकांनी हात वर करा, इथं आहेत त्यांनी कोणी फुटपाथवरनं खरेदी करणार नाही.
हा फक्त डेसिग्नेटेड मार्केट जे आहे त्याच्यामधनं आपण खरेदी करू.
धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.